चला आज आपण बनवूया झटपट अशी सोलापुरी स्पेशल शेंगदाण्याची चटणी. तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतले तर आणि स्लो गॅसवर आपल्याला ना याला 5 ते 6 मिनिटासाठी स्लो गॅसवर एकदम छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तर आता मी इथे थोडेच घेतले शेंगदाणे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे बघा शेंगदाणे 5-6 मिनटं भाजून घेतलेत, छान शेंगदाणे भाजलेत. आता गॅस बंद करू आणि थंड करून घेऊ. इकडे आपण गॅसवर कढई मांडली. आता कढईमध्ये 1 चमच तेल टाकायचे. तेल खूप कमी टाकायचे, जास्त टाकायचे नाही, छोटा 1 चमच टाकायचे. 1 चमच एवढे जिरे टाकायचे. त्यानंतर आपण शेंगदाण्याचे बघा असे सालटे काढून घेतले. आता हे शेंगदाणे आपल्याला हे तेलामध्ये जिऱ्यामध्ये 2 ते 3 मिनटं छान भाजून घ्यायचे. याच्यामुळे ना याच्यात छान टेस्ट उतरते आणि चव खूप भारी लागते. 2-3 मिनटं झालेत बघा, शेंगदाणे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. थोडेसे शेंगदाणे गार झालेत, जास्त थंड नाही होऊन द्यायचे, थोडेसे कोमट आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यात काढले, तुम्ही हवं तर खलबत्त्यामध्ये पण कुटू शकता. माझा खलबत्ता बारीक आहे म्हणून मी मिक्सरच्या भांड्यात करते. आता याच्यात आपण लाल मिरची पावडर टाकू. हे छोटा चम्मच, हे 3 चम्मच टाकलेत मी. तुम्हाला अजून थोडं तिखट हवं असेल तर थोडं टाकू शकता तुम्ही. चवीप्रमाणे मीठ टाकायचे आणि भरपूर असा लसूण घेतला आहे मी. तर तुम्ही उपवासाला बनवत असाल तर याच्यात लसूण टाकू नका. आणि हे बघा मिक्सरला मी आबडधोबड असं फिरून घेतलं आहे पहिलं. आता हे खालीवर करून घ्यायचं आहे, नाही तर खाली बारीक झाली ना आणि वर जाड आहे, म्हणजे एकसारखी बारीक होईल. तर आपण याला व्यवस्थित मिक्स करून परत एकदा फिरून घेऊया. एकदम सारखं फिरवायचं नाही, थांबून थांबून फिरवायचं आहे. हे बघा चटणी मस्त आपली तयार झाली. तर तयार आहे आपली झटपट अशी सोलापुरी शेंगदाण्याची चटणी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. बघा थोडी ओलसर पण आहे.